ABK news 24, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उपोषण, रास्ता रोको, किडनी अवयव विक्री, विविध प्रकारची आंदोलने करून सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष होत आहे. दिलेले आश्वासन हे सरकार विसरलं असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे पुन्हा मुंबई येथे सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी 12 फेब्रुवारी रोजी मंत्रालयावर अर्धनग्न मोर्चा नेण्याची तयारी शेतकऱ्यांनी सुरू केली आहे. शेतकऱ्यांनी आडोळी या गावापासून आपल्या मंत्रालयाच्या दरवाजापर्यंत धडक देण्याचा निर्णय आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी केला असून त्याची सुरुवात आडोळी गावातून करण्यात येत आहे. याबाबतचे निवेदन वाशिम पोलीस ठाण्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले. शेतकऱ्यांसमोर कुटुंबातील उदरनिर्वाहासह डोईवर झालेला कर्जाचा बोजा फेडायचा कसा असा प्रश्न उभा ठाकलाय. निवेदनावर सतीश एढोळे, बालाजी मोरे, विशाल गोटे अशा अनेक शेतकऱ्यांनी सह्या केल्या असता शेतकरी नेते बालाजी मोरे यांनी सांगितलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव वारू पाटील.
आज आम्ही मुंबईच्या दिशेने मंत्रालयावर शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन निघालोय. पीक विमा, कर्जमाफी यासाठी सर्व शेतकरी पैदलवारी मंत्रालया दिशेने आम्ही आज आडोळीच्या इथून लाखो शेतकरी मुंबईला निघालो आहोत.
पीक विमा पीक विमा कर्जमाफी कर्जमाफी अतिवृष्टीचं अनुदान अतिवृष्टीचं अनुदान या सरकारचा जाहीर निषेध.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
अर्धनग्न करणाऱ्या या सरकारचा
जाहीर निषेध.
पीक विमा पीक विमा कर्जमाफी कर्जमाफी अतिवृष्टीचे
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. पैसे मिळालेच पाहिजे.
अतिवृष्टीचं अनुदान अतिवृष्टीचं अनुदान पीक विमा आज वाशिम जिल्ह्यातील आडोळी गावातून आम्ही शेतकरी अर्धनग्न होत मुंबईच्या दिशेने निघालो आहे.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
आमचं पीक विमा असेल, कर्जमाफी असेल, अतिवृष्टीची रक्कम असेल, यासाठी आज आडोळी या गावामधून शेतकरी आम्ही अर्धनग्न होत मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.